हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी आशा करते. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, पण हा व्हिडिओ मात्र होळीच्या दिवशीचा आहे. होळी असल्यामुळे सर्व कामे लवकर लवकर करून घेतली, देवपूजा वगैरे केली, पण मुलाने ना किती पसारा केला होता नंतर तुम्ही पाहिलं असेल. त्यानंतर नाश्त्याला सकाळी पोहे बनवले होते, कारण श्रद्धाच्या शाळेला सुट्टी नव्हती, सरांच्या शाळेला सुट्टी होती. त्याच्यामुळे नंतर आम्ही दही पोहे खाल्ले आणि श्रद्धाला पण टिफिनमध्ये आज मी पोहेच दिले होते. आज पुरणपोळीचा बेत होता. होळी म्हणलं की पुरणपोळी ही बनवावीच लागते. त्यानंतर मग हे पहा, दुपारचे तीन वाजले होते आणि सोसायटीच्या बाहेर इथे आमची होळी पेटते आणि या ठिकाणी वॉचमॅन काका आणि जे कामाला काकू येतात सोसायटीमध्ये त्या सर्वजणी मिळून होळी उभारण्याचे काम करत होत्या. दरवर्षी होळी उभारण्याचं काम त्याच करतात, कारण चार वाजता त्यांना सुट्टी होते, त्याच्यामुळे त्यांनी लवकरच होळी उभा केली होती. दुपारी रिदांशला भूक लागली होती, त्याच्यामुळे सर मग त्याला वॉटरमेलन कट करून देत होते. त्याला वॉटरमेलन खूप आवडतं बरं का. एक दिवस जरी नसेल ना तर आता तो चक्क रडायलाच लागतो. त्याच्यामुळे सरांनी हे मोठंच कलिंगड आणलं होतं, पाच किलोच्या वरच असेल. मग त्याला थोडंसं काढून दिलं आणि बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. चार साडेचार वाजले होते आणि त्यानंतर मग मी पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला. एकच वाटी मी डाळ घातली होती, कारण त्यानंतर उरलेली पोळी कोणीच खात नाही. गोड पुरणपोळी खाण्यापेक्षा माझ्या घरी ना कटाची आमटी आणि भात खायला सगळ्यांना जास्त आवडतं, त्यासाठीच पुरणपोळी बनवते मी. डाळ कुकरमध्ये मस्त तीन शिट्ट्या देऊन शिजून घेतली. त्यानंतर आमटीला लागणारी येळवण बाजूला काढून घेतली आणि त्या डाळीमध्ये मी आज गुळाचा वापर करणार होते. हा गूळ जो आहे ना, जेव्हा मी सासरी गेले होते तेव्हा घेऊन आले होते आणि हा आहे गुळाचा पाक, जो पोळी बरा किंवा चपाती बरा खायला खूप छान लागतो. हा गुळ इतका ठिसूळ आणि इतका मस्त होता ना, यामध्ये कोणतेही केमिकल वगैरे नाही, आम्ही कारण डायरेक्ट शेतकऱ्याकडून घेतलं होतं. दुकानामध्ये हाच गुळ आपल्याला शंभर रुपये किलोने मिळतो, पण मला हाच गुळ पासष्ट रुपये किलोने पडला. पाच किलोची ही ढेप आहे, आम्ही त्यांना तीनशे रुपये दिले. केमिकल फ्री आणि स्वस्त पण हा गुळ मिळाला. एक वाटी पुरणडाळीसाठी मी पाऊण वाटी गुळ घेतला होता. डाळीमध्ये गूळ घालून डाळ घट्ट होईपर्यंत मस्त शिजू द्यायचं. त्याच्यानंतर गूळ विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकलं, कारण त्याच्यामुळे ना पुरणाला खूप छान अशी चव येते. त्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं. वेलची पावडर पुरण शिजल्यानंतर टाकायचं आणि लगेच गॅस बंद करायचा, त्याच्यामुळे का त्याची जो वास आहे किंवा चव आहे ती जात नाही. आणि पुरण गरम आहे तोपर्यंतच पुरणाच्या चाळणीमधून काढून घ्यायचं, त्याच्याने पटपट गाळलं जातं, कारण पुरण थंड झाल्यानंतर ते चाळणीतून गाळायला अवघड जातं. गरम आहे तोपर्यंत ते पटपट गाळून होतं. एक वाटी डाळीमध्ये ना पाच पोळ्या झाल्या होत्या. छान असं पुरण मी गाळून घेतलंय, गरम होतं त्यामुळे लवकर लवकर झालं. पुरण गाळून झालं होतं. त्यानंतर मी आमटीच्या तयारीला लागले. आमटीसाठी लागणारा कांदा मी कढईत टाकून छान असा भाजून घेतला.
खोबरं मात्र मी बा एका बाजूलाच भाजलं होतं, कारण मला जास्त प्रमाणात का खोबरं काढायचं होतं, त्याच्यामुळे आधीच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं काढून घेतलं होतं आणि त्याच भांड्यामध्ये नंतर मी तो भाजलेला कांदा वगैरे काढून घेतला. त्यानंतर कढईमध्ये अर्ध मापटं तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, आपले जे फुटाणे किंवा डाळू आपण बोलतो त्याची डाळ मी टाकून छान अशी लाल होईपर्यंत परतून घेतली. फुटाणे घातल्यामुळे ना आमटीला असा दाटसरपणा येतो आणि चव पण छान लागते आमटीची. आपण डाळ नाही ठेवली तरी चालतं, कारण फुटाण्यामुळे डाळीला घट आमटीला घट्टपणा येतो आणि आमटी अशी मिळून येते आणि चवीला पण सुंदर लागते. तुम्ही एकदा बघून करून पहा. वाटणामध्येच कोथिंबीर घालून मी अशी छान अशी पेस्ट सगळ्यांची करून घेतली. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन मापटे तेल टाकलं, कारण आमटी म्हणल्यानंतर तेल मात्र जरा जास्त येतं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्येच लसणाची पेस्ट मी घालून घेतली, कढीपत्ता घालून घेतला, फोडणीमध्ये हिंग घाला, त्याच्यामुळे पण छान चव येते. लसूण छान असा लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी वाटणाची पेस्ट केली होती ती मस्त घालून घ्यायची. त्याच्यामध्ये छान असं तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले जे आमटीचे मसाले असतात, जसे की लाल तिखट, धने पावडर, थोडीशी हळद घालायची चिमूट आणि गरम मसाला, आणि तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरी छान लागते, कारण माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी काही नाही घातलं. सर्व मसाला छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा. ज्या जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत छान त्याला भाजू द्या. त्यानंतर मग त्याच्यामध्ये जे येळवणीचं पाणी आहे ते घालून घ्या. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या आणि त्याला छान अशी उकळी येऊ द्या. आमटीला किती छान असा कट आला आहे. छान अशी उकळून घ्यायची, जास्त घट्ट पण नाही करायची आमटी, कारण थोडं थंड झाल्यानंतर ती आणखी थोडी घट्ट होते. त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे टाकून घ्या आणि मग गॅस बंद करून मी हे बघा किती मस्त तवंग आलाय तेलाचा. माझी बघा इथे आमटी तयार झाली आहे आणि इकडे रिदांश मात्र पप्पासोबत खेळत होता.
हा पप्पी बोला, पप्पी पप्पी, हा पप्पी, हा इकडे अरे माझ्या पप्प्या, माझी माया कोण करतं, माझी माया कोण करतं, माझी माया कोण करतं, डोक्यावर हात फिर कोण फिरवतं?
बाबू बाबू तू रागवला? रागवला तू? रागवलाय तू? रागवलाय तू? का बर बाळा?
हा बघा असा तो त्याच्या पप्पाबरोबर ना नाटकं करत असतो. त्यानंतर मी पीठ मळून घेतलं आणि पिठाला ना थोडंसं पाणी आणि तेल लावून मग त्याला झाकून दहा ते पंधरा मिनिटं त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे ना पीठ मऊ होतं. पीठ छान भिजलं ना की पोळ्या पण चांगल्या येतात. माझे एवढे सर्व कामे होईपर्यंत साडेपाच वाजले होते. त्यानंतर चहाचा टाईम झाला. मुलांना पण मी या टाईमला दूध घ्यायचं असतं आणि मी दोघं पण चहा घेतो. श्रद्धा पण शाळेतून आली होती. त्याच्यानंतर मी दोन कप चहा ठेवला आणि मुलांना दूध दिलं. पाच साडेपाच वाजले ना की डोक्यामध्ये अशी घंटी वाजल्यासारखी होती की हां आता चहा चहाचा टाईम झाला. सकाळी आणि संध्याकाळी चहा घ्यायची सवय झाली आहे ना, त्याच्यामुळे चहा घेतला तर छान वाटतं.
नाहीतर मग असं काहीतरी विसरल्यासारखंच होतं. सोसायटीमध्ये होलिका दहनाचा कार्यक्रम आठ वाजता ठेवला होता. टायमिंग सगळ्यांना आठचा सांगितला होता, पण आठ साडेआठ होणार होते. रिदांश दूध वगैरे घेऊन झोपला होता. सर बसले होते, त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलं की मला थोडासा कांदा वगैरे कट करून द्या, कारण भजी भजे पण करायचे होते आणि त्यासाठी मला कांदा लागणार होता. आणि त्यांनी तो कट करून दिला. त्यानंतर मी भज्याचं पीठ वगैरे भिजवून ठेवलं आणि देवाचं नैवेद्य बनवून घेतलं. त्यानंतर जे होळीमध्ये टाकण्यासाठी सामग्री वगैरे लागणार होती त्या पूजेचं ताट वगैरे तयार करून घेतलं. आणि त्यानंतर हे बघा आठ वाजता आम्ही तयार झालो. तयार म्हणजे काय, मी फक्त साडी घातली होती. घाई एवढी होती ना की मेकअप वगैरे काही केला नव्हता. मग त्यानंतर साडेआठ वाजता आम्ही खाली गेलो, कारण साडेआठ नऊ वाजले होते सगळ्यांना एकत्र येण्यासाठी. होळी आणखी पेटली नव्हती, पण आधीच सगळ्यांनी पूजा करून घेतली म्हणून मी पण पूजा करून घेतली. कारण एकदा पेटली ना की ती एका साईडला पडायची भीती असते, त्याच्यामुळे सगळ्यांनी आधी पूजा करून घेतली. पाण्याचा अर्क मात्र होळी पेटल्यानंतर सर्वजण देणार होते. सोसायटीमधल्या सर्व पुरुष पुरुष मंडळींनी होळी पेटवली. होळीच्या आतमध्ये ना सुकी लाकडं होते, बाहेरून मात्र त्यांनी ओले लाकडं लावली होती, त्यामुळे होळी पेटायला जरा वेळ लागला. त्यानंतर सर्व महिलांनी होळीला पाण्याचा अर्घ दिला आणि त्यानंतर हे बघा होळी किती मस्त पेटली. पेटली ते एकदमच अशी पेटली ना, आणि जी भीती होती तेच झालं. ती होळी पेटली आणि मग त्यानंतर थोड्या वेळानेच ती एका साईडला पूर्णपणे कोसळली. त्यानंतर होळीला अर्पण केलेले जे नारळ असतात ना ते इथे सर्वजण बाहेर काढतात आणि घरी घेऊन जातात प्रसाद म्हणून. त्यानंतर घरी यायला बरेच नऊ साडेनऊ झाले होते. आल्यानंतर मी गरम गरम पोळ्या केल्या आणि होळी पूजनाला जाण्याच्या आधीच मी भज्या आणि कुरड्या पापड्या काढून ठेवल्या होत्या. गरम पोळ्या करून मग आम्ही जेवायला बसलो. त्यानंतर मी छान अशी प्लेट तयार करून घेतली. त्यामध्ये पोळी, दूध, तूप, भात, आमटी, कोशिंबीर, भजे, पापड आणि कुरडी असं मी छान हे ताट तयार करून घेतलं आणि आम्ही मग जेवायला बसलो. चला तर मग आम्ही आज जेवण करून घेतो. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच समाप्त करते, कारण हा पुरणपोळीच्या नंतरचा जो भांड्याचा पसार आहे तो पण आवरायचा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.